श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग शहाऐंशीवा. उत्तंकाला विष्णू प्रसन्न झाल्यावर त्यांनी शुद्धी, शुद्ध बुद्धी व भक्तीचा वर कसा मागून घेतला ती कथा सांगितली. इक्ष्वाकू कुळातील राजा कुवलाश्व याने मधु कैटभांचा वंशज धुंदू या राक्षसाला ब्रह्मास्त्राने कसे मारले व त्यामुळे त्याचे नाव धुंदुमार कसे पडले तीही कथा सांगितली. धर्माला या कथा त्यांनी नीती, भक्ती, पराक्रम इत्यादी गुणांचे महत्त्व पटवून देण्यासाठीच सांगितल्या. त्यांनी पातिव्रत्याचे महत्त्व सांगताना एक गोष्ट सांगितली, ती मी तुम्हाला सांगतो व त्यातच धर्मव्याधाची कथाही येते ती सांगतो. श्रोते, आता आपण जे पाहणार आहोत ते तिसरे जे पर्व आहे वनपर्व, त्यातले प्रकरण विसावे पाहणार आहोत आपण, धर्माचे रहस्य व्याधाकडून. चौथी कथा पुढे सांगू लागले. मार्कंडेय धर्मराजाला पातिव्रत्याचे महत्त्व पटवून देत होते. त्यातच त्यांनी पूर्वकालीन कथा सांगितल्या. कौशिक नावाचा एक ब्राह्मण होता, मोठा तपस्वी होता. वेद अध्ययन करत असे, रानात राही, गावातून भिक्षा मागून खाई, लोकांचा संपर्क नको म्हणून एकांतात राही. एकदा काय झाले, तो वृक्षाखाली बसला होता. त्या वृक्षावर एक बगळा येऊन बसला. त्याने वरून विष्ठा टाकली ती यांच्या अंगावर. कौशिक संतापले, या पक्ष्यांचा इतका उपद्रव आहे. त्यांनी रागारागाने वर पाहिले, हा बगळा मरत का नाही, कुठून आला आडमडायला, असे रागाने विचार त्यांच्या मनात आले. तत्काळ तो बगळा मरून पडला. तेव्हा त्या कौशिकांना पश्चाताप झाला. आपण उगीच रागावलो असे त्यांना वाटू लागले. काही वेळाने तो गावात भिक्षा मागायला गेले. दुपारची वेळ होती. काही घरे भिक्षा मागून पुढे ते एका घरी उभे राहिले. माई, भिक्षा वाढा. त्यांना दाराशी उभा राहून म्हटले. बाहेरून असा आवाज आला तेव्हा त्या घरातल्या स्त्रीने म्हटले की वाढते हं, जरा थांबा. तिने भांड्यातून भिक्षा घालण्यासाठी भांडे रिकामे केले. त्यात तांदूळ घेणार तेवढ्यात तिचा पती घरी आला. उन्हातून दमून आलेला तो घरात शिरला तेव्हा तत्परतेने त्याची सेवा करण्यात ती गुंतली. बाहेर भिक्षेकरी ब्राह्मण उभा आहे हे ती विसरून गेली. काही वेळाने पतीची सेवा करता करता त्याच्याकडे तिची दृष्टी गेली. तात्काळ तिला आठवण झाली व ती तांदूळ घेऊन बाहेर आली. आपला हा अपमान ब्राह्मणाला सहन झाला नाही. तो म्हणाला, मला थांबायला सांगितले, मी किती वेळ थांबवलेस, मला जायला तरी सांगायचे. महात्मन, तेवढ्यात माझे पती आले. ते क्षुधित होते. पती हेच माझे दैवत. मी त्यांची सेवा केली, विलंब झाला म्हणून क्षमा करावी. ती नम्रपणे म्हणाली, तुला ब्राह्मण श्रेष्ठ न वाटता नवरा श्रेष्ठ वाटतो काय? ब्राह्मणाचा कोप कसा असतो माहीत नाही. इंद्र देखील आम्हाला नमन करतो, मग मनुष्यांची तिथे काय कथा? असे म्हणून कौशिकाने रागारागाने त्या स्त्रीकडे पाहिले. ती सौम्यपणाने म्हणाली, अहो विप्रराज, आपण क्रोध सोडून द्या. मी काही या रागाच्या दृष्टीने मरणार नाही. मी काही फांदीवरचा बगळा नव्हे. ब्राह्मण देवतुल्य आहेत. मी त्यांचे तेज व कोप जाणते बर का. अगस्त्य ऋषींपासून तो तुमच्यापर्यंत सर्वांचा क्रोध मला माहीत आहे, पण तुम्ही माझ्या अपराधाची क्षमा करावी. क्रोध व मोह हे ब्राह्मणांना मुळीच शोभत नाहीत.
त्यांनी जगाचे कल्याण करावे. असत्य भाषण व कौर्य करू नये. धर्म सूक्ष्म आहे. तुम्हाला जर सूक्ष्म धर्माचे पाल ज्ञान नसेल तर मिथिला नगरीत जा. तेथे धर्मव्याधाला विचारा. आणि हे पहा, मी बोलण्यामध्ये काही आगळीक केली असेल तर मला क्षमा करा. धर्मज्ञ लोकांना स्त्री ही अवध्य आहे. बरे, ही भिक्षा स्वीकारावी. असे म्हणून तिने भिक्षा घातली आणि वंदन केले. तो कौशिक चकित झाला. बगळा मेला हे हिला कसे कळाले? तो म्हणाला, तू मला जरी असे बोललीस तरी मी प्रसन्न झालो आहे. पतिव्रता धर्म श्रेष्ठ आहे. मी मिथिलेस जातो. आणि खरोखरच तो मिथिला नगरीला गेला. ती नगरी पुष्कळ दूर होती. जेव्हा तो तिथे पोहोचला तेव्हा मार्गातल्या लोकांकडून धर्मव्याधाचे घर विचारून घेऊन तो तेथे गेला. पाहतो तो धर्मव्याध हा मांसाची विक्री करत होता. मृग, महिष वगैरेंचे मांस ठेवलेले होते. ग्राहकांची गर्दी होती. तेव्हा आपण दूरच थांबावे असा विचार करून कौशिक दूर थांबला. पण व्याधाने त्याला पाहिले होते. तो पटकन उठून आला व त्याला नमस्कार करून म्हणाला की, द्विजश्रेष्ठा, प्रणाम असो. मी आपले काय काम करू? त्या पतिव्रतेने आपणाला मिथिलेस माझ्याकडे पाठवले आहे ना? कोणत्या उद्देशाने तुम्ही आला ते मला कळलेच आहे. हे दुसरे आश्चर्य आहे, असे कौशिक म्हणाला. होय, पण आपण जेथे उभे आहात ती जागा योग्य नाही. आपण घरात चलावे, धर्मव्याध म्हणाला. आणि व्याधाने आ त्याला आपल्या सुशोभित गृहात नेले, त्याचे स्वागत केले, श्रमपरिहार केला. मग कौशिक ब्राह्मणाने त्या व्याधाला अनेक प्रश्न केले व स्वकर्म, धर्म, शिष्टाचार, चातुर्वर्ण्य, निस्पृहपणा, इंद्रिय निग्रह, अहिंसा, पशुहिंसा, यज्ञातील पशुवध, मांसाहार इत्यादी सर्व व्यावहारिक व पारमार्थिक प्रश्नांचा व्याधाने उहापोह केला. स्वकर्मनिष्ठेचे महत्त्व त्याने प्रतिपादन केले. दैव पुरुषार्थ, प्रयत्न, सुख दुःख प्राप्ती याविषयीची उदाहरणे देऊन त्याने इष्टनिष्ठ आवड नावड सोडून प्राप्त कर्तव्यच का करावं ते सांगितलं. जीव शाश्वत असून पाप पुण्यांचा भोग ज्याचा त्यालाच घा घ्यावा लागतो आणि मनुष्य योनी तेणे दुर्लभ आहे व येथूनही अतितामसी कर्माने माणूस अधोगतीला जातो, पशुयोनी जन्म घेतो असे सांगितले. पापाचे आचरण कसे घडते, मनुष्य षड्रिपूंच्यामुळे कसा अधपतित होतो हेही त्याने सांगितले. त्यानंतर त्याने व्यक्त अव्यक्त, स्थूल सूक्ष्म, ईश्वर, हिरण्यगर्भ व जीव यातील फरक सांगितले. पंचमहाभूते व त्यांचे गुण, तीन गुण, त्यांची लक्षणे, शरीरस्थ आत्मा व बुद्धी, मन, प्राण, इंद्रिय यांची त्याने कार्य सांगितली. प्राणापानादी वायू सुषुम्नेचा योगी मार्गांचा योगी लोकांचा मार्ग, सोळा कलांनी युक्त असलेला आत्मा, चारी अवस्था व जीव परमात्मा बंध व मुक्ती यांची माहिती सांगितली. धर्मव्याधाने कौशिक ब्राह्मणाला मोक्षमार्गी मनुष्याचे आचरण कसे असावे व त्याची वृत्ती द्वंद्वरहित होऊन केवळ ब्रह्माच्या ठिकाणीच कशी राहावी याचे महत्त्व देखील समजावून दिले.
ब्राह्मण म्हणाला, व्याधा, खरोखरच तुम्ही पूर्णपणे ज्ञानी आहात. व्याध म्हणाला, महात्मन, मी स्वतः कोणत्या धर्माचे आचरण करतो ते पहा. चला आत. आत? होय, माझ्या मात मातापित्रांचे दर्शन घ्यावे. दोघे आत गेले. कौशिकाने पाहिले, व्याधाचा पिता व माता संतोषाने भोजन इत्यादी समाप्त करून शय्याला बसलेली होती. व्याधाने त्यांना सुखात ठेवले होते. ब्राह्मणाचा त्यांनीही सत्कार केला. कुशल प्रश्न विचारले. विप्रवर्य, ही माता पित्रे हेच माझे दैवत. यांचेच मी पूजन करतो, यांचीच मी सेवा करतो. जशी तुम्ही देवांची पूजा करता तशीच. आणि त्यांना अनुकूल असे सर्वथा वागतो, त्यांची शुश्रूषा करतो. त्या पतिव्रतेने माझे नाव तुम्हाला सांगितले. त्याचवेळी तुमचे इकडे येणे मला कळले होते. कौशिकाला असे सांगून पुढे धर्मव्याध म्हणाला, आता तुमचे काय चुकले ते सांगतो. तुम्ही आईवडिलांना न विचारता घर सोडून गेलात. त्यांची शोकामुळे आंधळ्यासारखी अवस्था झाली आहे. तुम्ही माता पितरांचा अपमान केला, तो सुधारा. कितीही धर्मशील असलात तरी त्या धर्माचे अतिक्रमण करून काहीही लाभ होणार नाही. कौशिक म्हणाला, खरे आहे. मी वेद पठणासाठी कठोरपणाने त्यांचा अपमान करून गृहत्याग केला, पण आता तरी मातृपितृसेवेचा पहिला धर्म आचरण करा. व्याधाला कौशिकाने विचारले, आपण शूद्र जाती जन्म घेतला पण धर्मज्ञ आहात. आपला हा जन्म कोणत्या दुष्कर्मामुळे झाला? व्याध म्हणाला की गेल्या जन्मी मी ब्राह्मण होतो. एका राजाची व माझी मैत्री होती. त्याच्या नादाने मी ही धनुर्विद्या शिकलो. एकदा माझ्या हातून चुकून एका ऋषीला बाण लागला. मला फार वाईट वाटले. मी त्यांची क्षमा मागितली, पण त्या ऋषींनी मला शाप दिला, तू पुढच्या जन्मी शूद्र होशील. मी त्यांची करुणा भाकली तेव्हा त्यांनी उशाप दिला, तू जरी शूद्र झालास तरी मातापित्यांची सेवा करशील, धर्मज्ञ म्हणून तुझी कीर्ती होईल व तुला सिद्धीस प्राप्त होशील, सिद्धीही प्राप्त होतील. तुझ्या पुण्याईने तुला स्वर्ग मिळेल. ब्राह्मण श्रेष्ठा, त्या शापाने व उशापाने माझा हा शूद्र जन्म व माझे हे आचरण असे झाले आहे. त्यानंतर धर्मव्याध व तो कौशिक ब्राह्मण यांनी परस्परांच्या भिष्टी चिंतन केले. खेद न करता प्राप्त जन्मातील करवत कर्तव्ये शूद्र म्हणून करीत शापनिवृत्ती होण्याची वाट पाहण्यास आता उरले आहे, असे व्याध म्हणाला. त्या कौशिक ब्राह्मणाने त्यांचा निरोप घेऊन आपल्या घरी जाऊन मातापितरांची सेवा करण्यास प्रारंभ केला. एवढी कथा सांगितल्यावर मार्कंडेयांनी धर्माचे प्रश्न विचारल्यावरून अंगिरा मुनींची माहिती सांगितली. असे सौती म्हणताच एका ऋषींनी म्हटले की सौती, अंगिरा ऋषींचे अग्नीचे अंगिरा ऋषींनी अग्नीचे कार्य केले होते. अग्निसंबंधी अनेक ऋषींना जिज्ञासा आहे, तुम्ही जास्त विस्ताराने सांगा. त्यावर सौती म्हणाले की मार्कंडेयांनी कार्तिकेय जन्माची व त्यांच्या चरित्राची गोष्ट ही धर्माला सांगितली, तीही सांगा. ते ऋषी म्हणाले. मग सौतींनी पुढे सांगण्यास प्रारंभ केला. तर श्रोते, आता आपण उर्वरित कथा जी आहे ती पाहणार आहोत महाभारताच्या भाग सत्याऐंशीमध्ये. धन्यवाद.